JALNA CEO कडून महिला कर्मचाऱ्याला अरेरावीची भाषा केल्यानं आली चक्कर, CEO विरोधात करणार आंदोलन. जालना येथील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज कामकाजाबाबत एका महिला कर्मचाऱ्याला झापलं. मात्र त्यानंतर या महिला कर्मचाऱ्यांची प्रकृती अत्यवस्थ झाल्याने संबंधित महिला कर्मचाऱ्याला रुग्णालयात दाखल करावे लागले. या घटनेनंतर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी कार्यालयातून काढता पाय घेत कार्यालयाबाहेर ठिय्या देत कामबंद आंदोलन केले. जालना जिल्हा परिषदेच्या CEO कडून कर्मचाऱ्याला अरेरावी झाल्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर आज आंदोलन केले. जिल्हा परिषद कार्यालयातील बांधकाम विभागातील महिला कर्मचाऱ्याला पाहणी करताना CEO बोलल्यामुळे त्या कर्मचाऱ्यास अचानक चक्कर आली आणि यावेळी त्यांना दवाखान्यात भरती करण्यात आले. या सर्व घटनेमुळे सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात संताप व्यक्त करत बैठक घेतली, नाराजी व्यक्त करण्यात आली. यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू PM यांना विचारणा केली असता कर्मचाऱ्यांना याविषयी माहिती नव्हतं, मिसअंडरस्टँडिंग झाली, आता पूर्णपणे विषय सुटलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आज मतलब थोडासा एक छोटंसं मिसअंडरस्टँडिंग असल्यामुळे असे झालेले आहे की फाईल तपासणी का शेड्यूल त्यांच्याकडे दिलेलं होतं मागच्या आठवडा की ऑक्टोबर 1 तारीखपासून फाईल तपासणी होईल असा निर्देश त्यांच्याकडे दिलेले आहे. तरी पण थोडंसं एक छोटंसं मिसअंडरस्टँडिंग झाली, हा मुद्दा असल्यामुळे थोडंसं आंदोलन केली. पण लेकिन आम्ही खूप सारे चर्चा केली, खूप सारे वेळ सोबतला बसून आम्ही चर्चा केली. आता सॉर्ट आउट झालेली आहे, आता काही अडचण नाही.
कर्मचारी सध्या हॉस्पिटलला त्यांचं काही निरोप.
वैसे थोडंसं अगेन मिसअंडरस्टँडिंग असल्यामुळे असे झालेले आहे की जो मेरा जो वर्किंग स्टाईल है और उनका वर्किंग स्टाईल है, इसका थोडासा एक गॅप पडली, त्यामुळे थोडंसं ऐसा अडचण आली. बट अभी हमने मतलब एक अर्धा तास सोबतला चर्चा केली, तो अभी हमारे बीच में जो भी डिफरेंस है हमने बात करके सॉल्व केलेले आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.